नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. सतत दारू पिऊन घरात वाद घालणाऱ्या आई आणि पत्नीला मारहाण करणाऱ्या मुलाचा अखेर जन्मदात्या आईने धारदार शस्त्राने खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सतत दारू पिऊन घरात वाद घालणाऱ्या मुलाचा जन्मदात्या आईनेच धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या केली आहे. ही धक्कादायक घटना नांदेडच्या भोकर तालुक्यातील धावरी या गावात घडली आहे. हा तरुण नेहमी दारू पिऊन घरात वाद घालत असे, तसेच आई आणि पत्नीला मारहाण करायचा. याच गोष्टीला कंटाळून आईने मुलाला संपवण्याचे ठरवले. या प्रकरणी आई विरोधात पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मृत तरुणाचे नाव बालाजी नागा राऊत असे आहे. तो गेल्या अनेक वर्षापासून दारूच्या आहारी गेला होता. दारूच्या नशेत तो अनेकदा आई आणि पत्नीला मारहाण करीत होता. तसेच शारीरिक आणि मानसिक अत्याचार करणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे हे त्याचे रोजचेच झाले होते. पत्नी या त्रासाला कंटाळून माहेरी निघून गेली होती. 5 एप्रिल रोजी बालाजी नेहमीप्रमाणे शेतातील आखाड्यावरून दारू पिऊन घरी आला होता. घरी आल्यानंतर त्यांनी आईसोबत पुन्हा वाद घातला. आईला संताप आल्यावर आईने थेट धारदार शस्त्रांनी मुलाच्या डोक्यात वार केले. हा हल्ला इतका जोरदार होता की यात मुलाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर मृतकांचा भाऊ नरसप्पा नागा राऊत यांनी भोकर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी आरोपी नागाबाई राऊत, वय 60 वर्षे, या महिलेला कलम 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना राठोड यांनी दिली आहे. या घटनेनंतर मात्र या परिसरात चांगलीच खळबळ उडाली. Bureau report, GK news, Bhokar, Nanded.
मी सपुणी कल्पना अशोकराव राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन भोकर येथे कार्यरत असून दिनांक 5/4/2025 रोजी रात्री अंदाजे 12 वाजताच्या सुमारास धावरी खुर्द येथील पोलीस पाटील यांनी फोन करून मान्य पोलीस यांना माहिती दिली की गावातील शेत आखाड्यावर एक इसमाचा कोणीतरी खून केलेला आहे. त्यावरून मान्य पोलीस निरीक्षक साहेब, मी स्वतः व सोबत स्टाफ असे घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता तेथे बालाजी नागा राऊत हा मृत अवस्थेत त्याच्या शेत आखाड्यावर पडलेला दिसून आला. त्यानंतर सदर घटनास्थळाची पाहणी केली असता तेथे घटनास्थळावर काही बांगड्यांचे तुकडे दिसून आले. त्यानंतर फिंगरप्रिंट विभाग, डॉग युनिट आणि फॉरेन्सिक युनिट या सर्वांना बोलावणी केली असता त्यांनी काही सॅम्पल कलेक्ट केले. त्याच्यानंतर आरोपीचं शव PM करण्याकामी ग्रामीण रुग्णालय भोकर येथे रवाना केले. त्यानंतर फिर्यादी नामे नरसप्पा नागा राऊत, राहणार धावरी खुर्द, जिल्हा नांदेड याच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. परंतु घटनास्थळावर पडलेल्या बांगड्याचे तुकडे आणि मयताची आई श्रीमती नागाबाई नागा राऊत हिच्या हातातील बांगड्या ह्या सारख्या दिसून येत असल्याने, तसेच तिच्या अंगावरील लुगड्यावर व ब्लाऊजवर रक्ताचे डाग दिसून येत असल्याने आम्हाला त्याचा संशय आल्याने आम्ही तिला गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करता ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिला विश्वासात घेऊन तिच्याकडे गुन्ह्याची कसोशीने सखोल विचारपूस केली असता तिने गुन्हा केल्याचं कबूल केलं. तिने आम्हाला सांगितले की सदर मयत बालाजी राऊत हा तिचा मोठा मुलगा असून तो नेहमीच दारू पिऊन पैशाच्या कारणावरून व इतर कारणावरून तिला लाथाबुक्क्याने मारहाण तसंच शिवेगाळ करत होता. दिनांक 5/4/2025 रोजीही दुपारी अंदाजे 5 वाजताच्या सुमारास मयत बालाजी राऊत याने तिच्याशी दारू पिऊन पैशाच्या कारणावरून वाद घालून तिला मारहाण केली होती. मयत बालाजी राऊत याच्या सततच्या त्रासाला कंटाळून व त्याचा राग मनात धरून आरोपी नागाबाई नागा राऊत हिने मयत बालाजी राऊत यास तेथे पडलेल्या लाकडाच्या साह्याने त्याच्या डोक्यावर तसेच जननेंद्रियावर व इतर ठिकाणी गंभीर मार मारून गंभीर जखमी केले. तसेच त्याचा गळा आवळण्याचा प्रयत्न करून त्यास ठार मारले. सदर आरोपी हिने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर तसेच तिच्या विरुद्ध पुरावे मिळाल्यानंतर तिला काल दिनांक 6/4/2025 रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. आज रोजी तिला माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने तिचा 2 दिवस PCR दिलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.